ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमतवर. आपण जाणून घेणार आहोत आज दहीहंडीच्या मुद्द्यावरून मनसे विरुद्ध सरकार, भाजप विरुद्ध सरकार असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला. दहीहंडीच्या मुद्द्यावरून मनसेनं आक्रमक भूमिका घेत राज्य सरकारला इशारा दिला. राज्य सरकारनं परवानगी दिली नसली तरी मनसेच्या कार्यकर्त्यांनी मात्र आज मुंबईतल्या ठिकठिकाणी दहीहंडी फोडली आणि दहीहंडी फोडून सरकारचा निषेधही केला आणि त्याचबरोबर सण सुद्धा साजरा केला. याच दरम्यान भाजप मंदिरांच्या मुद्द्यावरून आक्रमक असताना आता मनसेनं सुद्धा घंटानाद करण्याचा इशारा दिला Raj Thackeray पत्रकार परिषदेत. त्यामुळे मंदिराच्या मुद्द्यावरून भाजप आणि मनसे एकत्र आलेत का हा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज राज ठाकरेंच्या आणि भाजपच्या भूमिकेचा कसा समाचार घेतला ते सुद्धा आजच्या या विशेष कार्यक्रमात जाणून घ्यायचे. आपल्यासोबत मान्यवर पाहुणे असणार आहेत. आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत मान्यवर पाहुणे असणार आहेत. आपल्यासोबत असणार आहेत शिवसेनेचे प्रवक्ते सचिन अहिर. आपल्यासोबत थोड्याच वेळात जोडले जाणार आहेत अभिजित अभिजित अभ्यंकर जी आहेत आपल्यासोबत आणि विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. तिघही जोडले गेलेले आहेत. तिघांकडे मला जायचंय, पण त्याच्या आधी बघूया आज झालेल्या राजकीय काल्याच्या संदर्भातला हा खास रिपोर्ट. दहीहंडीवरून ठाकरे विरुद्ध ठाकरे, राज ठाकरेंचा वार, मुख्यमंत्र्यांचा पलटवार. निर्बंध असताना मनसेकडून दहीहंडी साजरी. हे दृश्य आहेत मनसेकडून साजऱ्या करण्यात आलेल्या दहीहंडीची. राज्यात अनेक ठिकाणी मनसेकडून दहीहंडी साजरी करून सरकारच्या निर्बंधांना केराची टोपली दाखवण्यात आली. नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी पोलिसांनी कारवाई करत अनेक ठिकाणी गुन्हेही दाखल केले. त्यानंतर मनसे प्रमुख राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन दहीहंडी साजरी करणाऱ्या मनसैनिकांचं कौतुक केलंय.
परवा दिवशी मला कळलं, कालच संयमनाचा भाग.
राज्य सरकार हिंदूंच्या सणांवर गदा आणत असल्याचा आरोप करत राज ठाकरेंनी राज्य सरकारवर हल्ला चढवलाय.
अस्वलाच्या अंगावरती केस किती आहेत ना, हे अस्वल कधी मोजत नाही ना, तसं आमच्या अंगावरती केसेस किती आहेत.
नाही, पण सूडबुद्धीने होतं तुम्हाला वाटतंय का? कारण
सुडबुद्धीनेच सुरू आहे सगळं. ती उघडली गेलीच पाहिजेत मंदिरं.
दिवसांपासून
मी आत्ता आजचा दिवस होऊन देत, मी माझ्या सगळ्या लोकांच्या बैठका घेऊन या सगळी सगळी मंदिरं उघडलीच पाहिजे ती, नाही तर सगळ्या मंदिराच्या बाहेर घंटानाद करू आम्ही.
तर मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंनी केलेल्या आरोपांना उत्तर दिलंय. हे सरकार कोणत्याही सणांविरोधात नाही तर कोरोनाच्या विरोधात असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
की काही जणांनी दहीहंडी साजरी केली, हे करा नाहीतर आम्ही अमुक करू. ठीक आहे, स्वातंत्र्य युद्ध नाहीये की करोनाचे नियम तोडून आम्ही करून दाखवलं, हे काय स्वातंत्र्याने मोठं मिळवलं. त्याच्यासाठी जर का तुम्ही काही आंदोलन केलं असतं तर भाग वेगळा.
दुसरीकडे सरकार हिंदू विरोधी असल्याचा आरोप भाजपचे आमदार राम कदम यांनी केलाय. तर दहीहंडीवर आंदोलन करणाऱ्या भाजपला मुख्यमंत्र्यांनी चांगलंच फटकारलंय.
काय कारण? ठाकरे सरकारचा एवढा प्रखर हिंदू विरोध का, हा आमचा सवाल आहे. तांडव वेब सिरीजमध्ये देवी देवतांना शिव्या घातल्या गेल्या, ठाकरे सरकार खामोश. शर्गील येऊन हिंदूंना सडकं म्हणून गेला, ठाकरे सरकार खामोश. परंपरा खंडित होऊ देऊ नका आणि आमचा सण आम्हाला साजरा करू द्या यांची मागणी आहे.
आज जे आपल्याला म्हणतात ना की हिंदू विरोधी सरकार आहे, हिंदुत्व विरोधी सरकार आहे, यांच्या सरकारला हे सण चालतात आणि ते चालत नाहीत, त्यांना मला ते केंद्राचं पत्र दाखवायचं आहे की त्याच्यात त्यांनी स्पेसिफिक म्हटलेलं आहे की दही हंडी दहीहंडी आणि गणेशोत्सव या काळामध्ये दक्षता पाळा. मग आता हे कोणतं सरकार कोणत्या सणाविरुद्ध, कोणत्याही सणाविरुद्ध, कोणत्याही धर्माविरुद्ध हे सरकार नाही, आपण कोरोना विरुद्ध आहोत.
कोरोनामुळे सलग दुसऱ्या वर्षी दहीहंडी उत्सवावर निर्बंध आले. त्यावरून राज्यात पुन्हा ठाकरे विरुद्ध ठाकरे असा सामना रंगल्याचं पाहायला मिळतंय. एवढंच नाही तर Raj Thackeray यांनी मंदिरं खुली करण्यासाठी घंटानाद आंदोलनाचा इशारा दिलाय. त्यामुळे पुढील काळात दोन्ही ठाकरेंमध्ये पुन्हा संघर्षाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. Bureau report.